जीव धोक्यात घालतायत. घनसावंगी तालुक्यातील बोडखा गावामध्ये काल जोरदार पावसानं नारोळा नदीला पूर आला असून गावातील पुलावरून पाणी वाहत आहे. पाणी वाहत असलेल्या रस्त्यावर ट्रॅक्टर घालून स्वतःचा आणि इतर प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्याचा प्रकार बोडखा या गावात आता समोर आलेला आहे. तर ही दृश्य आपण jalna जिल्ह्यातून बघतोय. इथे मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब वाहत आहे, परंतु इथे घनसावंगी तालुक्यातील बोडखा गावामध्ये काल जोरदार पावसानं नारोळा नदीला पूल आला पूर आला आणि त्यानंतर गावातील या पुलावरून पाणी वाहत आहे. परंतु पाणी वाहत असलेल्या रस्त्यावर देखील ट्रॅक्टर घालून स्वतःचा आणि इतर प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्याचा प्रकार सध्या या गावातून समोर आलेला आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत आणि पुलावरून देखील पाणी वाहत आहे, तरीही ग्रामस्थ जीव धोक्यात घालून प्रवास करतायत. तर जालन्यातील मुसळधार पावसाची ड्रोन दृश्य समोर आली आहेत. jalna जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. घनसावंगी आणि बदनापुरात तुफान पाऊस पडतोय. पावसामुळे फळ पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर ही ड्रोन दृश्य jalna जिल्ह्यातून आपण पाहतोय. घनसावंगी आणि बदला बदनापूर तालुक्यात मोठा पाऊस पडलाय आणि त्यामुळे या पावसामुळे फळ पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. तर लातूरच्या खडक हनुमान भागात काल झालेल्या पावसामुळे या भागातील चिंचोळ्या गल्ल्या दुथडी भरून वाहत होत्या. या ठिकाणी पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे वाहनांचं देखील नुकसान झालंय. नागरिकांच्या घरात आणि दुकानांमध्ये पाणी शिरलं होतं. काल या ठिकाणी पाहणी करण्यासाठी मनपा अधिकारी आणि लातूरचे आमदार अमित देशमुख आले होते. मात्र नागरिकांच्या रोषाला पाहत त्यांनी इथून जाणं पसंत केल्याचं नागरिक सांगतायत.
सध्या आपण latur शहरातील खडक हनुमान या परिसरामध्ये आहोत आणि जे गंजगोलाईतील सोळा रस्ते मिळतात त्या तिथून जो स्लोप सुरू होतो त्यानंतर हे पाणी जे आहे ते खडक हनुमानच्या मार्गे इकडे निघून जातं. आणि आत्ता महानगरपालिका प्रशासनाला जाग आलेली आहे, कारण या ठिकाणी काल अक्षरशः कमरे एवढं पाणी होतं. इथे बघू शकतो ह्याच्या आत पाणी आलं होतं. काय परिस्थिती होती काल?
भयंकर परिस्थिती होती कालची एकदम.
तुमच्या दुकानात पाणी आलं होतं?
पाणी आलं होतं दुकानामध्ये काल. हां, आणि पाणी आल्यामुळं ते नाल्या भरलेल्या आहे, ते पाच फूट फुल नाली आहे, ती पूर्ण भरलेली आहे पाण्यामुळं. सारखंच ती भरत राहते. त्या दोन वर्ष झालं ती नालीचा उपसा नाही, त्या साफसफाई झाली नाही पूर्ण.
साफसफाई झाली नाही,
काल अशी परिस्थिती होती की इथं जी आहे का इथपर्यंत पाणी येत होतं. परिस्थिती अशी की आमचे जे आहे का घर उद्ध्वस्त झाले इथले सर्व.
मरता मरता वाचलो काल, गाडी पलटी झाली माझी. ऑटो हा ऑटो चालित बघा तेव्हा तिथं आहे ऑटो.
ऑटो पलटी झाला तुमचा?
ऑटो चालू बी होणार, तीन ऑटो.
ऑटो लोकांची वाहनं वाहून गेली. इथे जे लोकप्रतिनिधी आले होते, प्रशासनातले अधिकारी आले होते, त्यांच्यावर नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आणि त्यांचा निषेधही व्यक्त केला. Nishant Bhadreshwar, ABP Majha, Khadak Hanuman, Latur.
तर latur आणि रेणापूर या दोन तालुक्यात काल जोरदार पाऊस बरसला. latur शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं या भागांमध्ये अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलं होतं. तर काही गावांमध्ये वाहनं देखील वाहून गेली. latur शहरात काल झालेल्या पावसामुळे अनेक नागरिकांच्या घरात देखील पाणी शिरलं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रेणापूर ते पानगाव, रेणापूर ते खरोळा या मार्गावरील पूल आणि काळेवाडी जवळील पुलावरून ओढ्याचं पाणी वाहिल्यानं हे तिन्ही मार्ग जवळपास दीड ते दोन तास वाहतुकीसाठी ठप्प होते. latur शहरातील इस्मेलपुरा भागातल्या घरांमध्ये देखील पाणी शिरलं होतं.
तुमच्या घरात पूर्ण पाणी होतं, किती पाणी होतं?
भरपूर भरपूर पाणी होतं. काय एवढं पाणी होतं भिंती एवढं वरी भरपूर पाणी होतं बाबा. लय आमचे नुकसान झाले सगळे. रात्रभर झोप नाही बघा, कसं झोपा बसूनच आहे मी वरी इथं.
काय काय नुकसान झालं?
सगळं घरातले गेले, भांडे गेले, राशन सगळं, फ्रीज गेलं माझं सगळं. भरपूर नुकसान झाले माझी.
तर निसर्गाच्या लहरीपणाचा solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा फटका बसलाय. वादळी वारे आणि मुसळधार पावसानं उत्तर solapur तालुक्यातील साखरेवाडी गावातील एका शेतकऱ्याच्या घराचं छत उडालं तर भिंत देखील कोसळली. तर याच गावातील शेतकऱ्यांचा उन्हाळी कांदा अक्षरशः जमिनीतच सडलाय. सोबतच शेतात पाणी साचल्यानं भुईमुगाच्या शेंगा जमिनीतच कुजल्यात. हाताला आलेलं पीक वाया गेल्यानं बळीराजा हतबल झालाय. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात आमच्या प्रतिनिधींनी.
solapur जिल्ह्यात मे महिन्यात मुसळधार असा पाऊस झालाय. अवकाळी पावसानं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. मी सध्या उत्तर solapur तालुक्यातल्या साखरेवाडी या गावामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघताय समंत्रा एक ते सव्वा एकरचं क्षेत्र आहे आणि कांद्याची शेती खरं तर या या ठिकाणी करण्यात आली होती. मात्र आत्ता जर परिस्थिती तुम्ही पाहिली तर गवताची शेती झाली की काय अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला कदाचित उप-, उपस्थित होईल. आता हा कांदा, अ, पूर्ण पिकलेला कांदा आहे आणि, अ, कदाचित हा माल येत्या एक दोन चार दिवसामध्ये ज्यावेळेस, अ, अ, बाजारात जाणार होता त्याच वेळेस पावसानं सुरुवात झाली आणि सोळा तारखेपासून सुरू झालेल्या या पावसानं शेतकऱ्यांच्या हातचा पूर्ण, अ, पीक जे ते नेलेलं आहे. माझ्यासोबत रेवणसिद्ध साखरे आहेत, जे शेतकरी आहेत या ठिकाणचे. अ, खरं तर पूर्ण पि-, पिकलेलं आहे, म्हणजे आता एक दोन चार दिवसात कदाचित, अ, बाजारात गेला असता कांदा, मात्र पूर्ण, पूर्ण आता मातीमोल झालाय.
हो साहेब, दोन चार दिवस माती पूर्ण मातीमोल झालाय. जो एक नंबरचा कांदा आहे. शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात तर खरं तर पाण्याची टंचाई असते साहेब, तरी त्या जेमतेम पाण्यावर कांदा पिकवलेला होता. खर्च, रासायनिक खतं, औषधं, फवारणी बऱ्याचशा असते. त्या खर्च करून कांदा हातातोंडाशी आलेला घास या पावसानं चालू केल्यामुळे आता सलग दहा ते बारा दिवस झालं पाऊस चालू आहे, त्यामुळे हा नासलाय कांदा. जो शेतात आता ही पूर्ण नासून गेला, ही बाजारला न्यायच्या लायकीचा नाही किंवा काय नाही, अतोनात नुकसान झाले साहेब.
या वेळेस जर बाजारात गेला असता कांदा तर काय भाव मिळाला असता?
हे भाव साधारण दोन हजाराच्या पुढे चार हजाराच्या आसपास भाव, सरासरी तीन हजारापर्यंत हा भाव गेला असता. गारवा कांदा आहे साहेब, आज पूर्ण मातीमोल आहे साहेब ह्याचं.
आज पूर्ण मातीमोल आहे. भुईमुगाची काय अवस्था आहे?
अशीच अवस्था आहे. भुईमुगाची बी अवस्था अशी आहे की करं उगून आले तर शेंग खायला बी येत नाही.
आणि शेंग खायला येत नसल्यामुळं काढायचा तर प्रश्नच मिटला.
काय नुकसान झालं पावसामुळे?
पत्र उडून गेलं, घर पडलं, भीत पडली डायरेक्ट साहेब, राहायची पंचायत पडली.
आता राहायची पंचायत.
आता लोक येऊन जेवण आम्हाला बाहेरच वाढतात साहेब, घरी राहायलाच जागा नाही आम्हाला.
कदाचित बाजारात गेला असता तर हजारोने याला भाव मिळाला असता, मात्र याची आता किंमत काय तर शून्य रुपये असणार आहे, कारण पूर्ण पावसानं नुकसान केलं आहे. खरं तर मे महिन्यामध्ये सोलापूरकरांना असा पाऊस पाहण्याची सवय नाही, मात्र यंदाच्या वर्षी जो पाऊस झाला आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मातीमोल या ठिकाणी झालेलं आहे. कॅमेरा पर्सन विकास Aftab Shaikh, ABP Majha, Sakharewadi, उत्तर solapur.
Solapur जिल्ह्यात तुफान पावसानं थैमान घातलंय. पावसामुळे बागायती शेतीला मोठा फटका बसलाय. सौंदरे गावातील खजूर बागांचं मोठं नुकसान झालंय. अडीच एकरातील दोनशे खजूर झाडांचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे खजुराचे भाव निम्म्यावर आलेत. तात्काळ नुकसान भरपाई देण्याची पीडित शेतकऱ्यांची आता मागणी आहे.
परिस्थिती असल्यामुळे ह्या पिकाची निवड मी करून लावलेला आहे. पण ह्या दोन लॉकडाऊन पासून निसर्ग चक्र बदलल्यामुळं, अवकाळी पावसामुळं माझं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. माझ्याकडे हे पंचवीस एकर फळबाग आहे, त्यामध्ये खजूर माझा अडीच एकरामध्ये आहे. दोनशे सव्वा दोनशे झाड.